अकोल्यात भाजपच्या पश्चिम विदर्भ संघटनात्मक बैठकीत प्रदेश कार्याध्यक्ष RavindraChavan यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. महायुतीतील बेताल वक्तव्यांवर फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून मार्ग काढतील असे त्यांनी स्पष्ट केले. अकोल्यात झालेल्या भाजपच्या पश्चिम विदर्भ संघटनात्मक बैठकीत प्रदेश कार्याध्यक्ष RavindraChavan यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले. ते म्हणाले की Mahayuti सरकारमधील काही मंत्र्यांच्या आणि नेत्यांच्या बेताल वक्तव्यांवर मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री एकत्र येऊन योग्य तोडगा काढतील. नितेश राणे यांच्याशी संबंधित प्रकरणातही मुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य ती पावले उचलली आहेत असेही त्यांनी स्पष्ट केले. चव्हाण यांनी यावेळी सांगितले की येत्या तीस एप्रिलपर्यंत राज्यातील भाजपच्या सर्व जिल्हाध्यक्षांची नेमणूक पूर्ण केली जाईल. भाजपचा संघटन पर्व कार्यक्रम आणि गाववस्ती संपर्क अभियान अंतर्गत ते राज्यभर दौरा करत आहेत. अकोल्यात झालेल्या बैठकीत पश्चिम विदर्भातील नऊ जिल्ह्यांतील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, खामगाव, पुसद, अचलपूर आणि अमरावती ग्रामीण विभागातील प्रतिनिधींचा समावेश होता. बैठकीस भाजपचे मंत्री प्राध्यापक अशोक उईके, खासदार अनुप धोत्रे, खासदार अनिल बोंडे यांच्यासह विभागातील अनेक आमदार आणि तब्बल बाराशेहून अधिक पदाधिकारी सहभागी झाले. मात्र अकोल्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री AkashFundkar यांनी या बैठकीला अनुपस्थित राहून चर्चेला विषय दिला. ही बैठक अकोल्यालगतच्या बाबुळगाव येथील सिटी स्पोर्ट्स क्लब येथे पार पडली. संघटन मजबूतीसोबतच आगामी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीबाबतही बैठकीत सखोल चर्चा झाली.
हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये एक जानेवारीपासून या संघटन पर्वाला सुरू झाली. सात टप्प्यामध्ये हे संघटन पर्व होत असतं. प्राथमिक सदस्यता, त्यानंतरच्या काळामध्ये सक्रिय सदस्यता, त्यानंतर बूथ गठन, त्यानंतर मंडल, त्यानंतर असणारे जिल्हा आणि त्यानंतरचे असणारे प्रदेश. तर हे आता सहावा टप्पा जो आहे त्या सहाव्या टप्प्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. सर्व ठिकाणी मंडल अध्यक्ष जवळजवळ बाराशे पस्तीस मंडलं नवीन घोषित केलेली आहेत आणि त्यापैकी जवळजवळ एक हजार ऐंशीच्या जवळपास मंडलांचं गठन सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आता लवकरच तीस तारखेपर्यंत जिल्ह्याचं गठन या सगळ्या प्रक्रियेला पर्यवेक्षक आणि निवडणूक अधिकारी अशी सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून ती लवकरच प्रदेशापर्यंत येईल आणि प्रदेशामध्ये त्या संदर्भातले प्रदेशाची कोर टीम जी आहे ती त्या संदर्भातलं निर्णय घेऊन तो केंद्रीय नेतृत्वाकडे त्या सगळ्या गोष्टी पार्लमेंटरी बोर्डाकडे पाठवेल. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीची एक पूर्णच्या पूर्ण घटना आहे. त्या घटनेप्रमाणे ज्या प्रक्रिया त्यामध्ये नमूद केल्या आहेत त्या नमूद केलेल्या प्रक्रियेप्रमाणे चालतात आणि अतिशय संविधानिक पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीमध्ये होत असतात. एक खरं तर आज मी या ठिकाणी अकोला या शहरामध्ये किंवा या संपूर्ण विदर्भातील संघटनात्मक या विषयामध्ये मी माझा प्रवास चालू आहे आणि संघटनात्मक प्रवास सुरू असताना संघटनात्मक विषय जे आहेत ते हाताळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते विषय मी हाताळण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. आणि या संदर्भातले निर्णय जे आहेत किंवा या संदर्भात जे काही सूचना करायच्या असतात त्या सूचना महायुतीतले नेते आहेत, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा असतील, ही सर्व मोठी मंडळी आहेत. ही मोठी मंडळी त्या संदर्भातल्या सूचना असतील किंवा जे काही त्यांना म्हणायचं असेल तर ती सर्व मंडळी म्हणतील याची मला पूर्ण खात्री
नितेश राणेंना सूचित करण्यात आलेलं का पक्षपासून काही गोष्टी?
आहे. या संदर्भामधले सर्व निर्णय जे आहेत किंवा निर्णय किंवा ह्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या संदर्भातली सर्व त्या सूचना ज्या आहेत त्या सूचना आदरणीय देवेंद्रजी हे देत असतात. त्यामुळे देवेंद्रजी त्या संदर्भातल्या ज्या काही सूचना असतील किंवा जे काही सांगायचं असेल ते ते सांगत असतात. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ही संघटनात्मक जे पर्व आहे त्या पर्वामध्ये अतिशय झोकून देऊन काम करतोय. आम्हाला ते संघटन पर्व यशस्वीरित्या कसं पार होईल यासाठी आम्हाला चिंता आहे.
एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न.
धन्यवाद.